किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे पुदिन्याच्या हिरव्या मिरच्या. मिरच्या इथं घेतल्या आहेत बघा, अशा मिरच्यांना कट केलेला आहे आणि ह्या मिरच्या आहेत ना पोपटी कलरच्या आहेत, या तिखट नाही आहेत. तुम्ही तिखट मिरच्या घेतल्या तरी पण चालेल. इथे मिरचीसाठी आहे ना आपण चटणी बनवायची. इथे पुदिना घेतलेला आहे, स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुतलेला आहे. इथे कोथिंबीर घ्यायची, इथे लसूण घेतलेली आहे बघा, जिरं घ्यायचं अर्धी चमचा आणि चवीनुसार मीठ घ्यायचं. हे मिक्सरवर आहे ना चटणी बनवून घ्यायची. इथे मिक्सरला चटणी वाटून घेतलेली आहे बघा, चटणी अशीच वाटायची. इथे गॅसवर तवा गरम केलेला आहे, मिरच्या आहे ना भाजून घ्यायच्या. तेल आधी टाकायचं नाही, आधी मिरच्या भाजून घ्यायच्या. आणि इथे मिरच्यांना कट केलेली आहे, मध्ये कट द्यायचा, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायच्या आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायच्या. इथे एक चमचा तेल टाकायचं. इथे बघा मिरच्यांना असं डाग पडेपर्यंत आहे ना भाजून घ्यायचं तेलामध्ये. फ्राय झालेले आहेत. तर इथे आहे ना आपण पुदिन्याची चटणी टाकायची. पुदिन्याची चटणी टाकल्यानंतर तव्याला आहे ना खाली चिटकत म्हणून काय करायचं, मिरच्या आहे ना हलवतच राहायचं.
इथे पुदिन्याची चटणी टाकलेली आहे, छान अशी मिरची चिरलेली आहे, त्याच्यामध्ये गेली पाहिजे. आणि असं सारखं हलवत जायचं, नाहीतर खाली आहे ना इथे लागेल तव्याला चिकट. तर बघा एक नंबर टेस्टी लागतात हिरव्या मिरच्या. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बनवा आणि भरपूर रेसिपी आहेत अशा माझ्या मिरचीच्या, त्या तुम्ही बघत जा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि या मिरच्या आहेत ना आठ दिवस टिकतात, तुम्ही फ्रीजमध्ये नाही ठेवल्या, बाहेर ठेवल्या तरी आठ दिवस टिकतात. नक्की तुम्ही बघा. इथे बघा असे तव्याला चिकटलं तरी पण आहे ना ते काढून टाकायचं आणि छान अशा तव्यावर भाजून घ्यायच्या पूर्णपणे. आणि पुदिन्याची चटणी त्याच्या आतमध्ये गेली ना मिरच्यांच्या, म्हणजे टेस्ट येतो, खूप छान टेस्ट येतो. नाही बाजरीच्या भाकरीबरोबर खूप मिरची छान लागते, नक्की तुम्ही ट्राय करा. इथे बघा आपल्या पुदिन्याच्या मिरच्या झालेल्या आहेत अशा परफेक्टली. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.